तर बस्ती हा विविध आजारांमध्ये उपयुक्त होतो. पोटात गुडगुडा आवाज येणे, आंबट करपट ढेकर, पचन न होणे, पोट साफ न होणे, कॉन्स्टिपेशन, मलावरोध, याच्यामध्ये सियाटिका, लुंबर आणि सर्वायकल स्पॉन्डिलिसिस, आमवात, गोट, संधिवात, पाळीचे विविध प्रॉब्लेम्स, कष्टार्तव म्हणजे पोट पाळीच्या वेळेस पोटामध्ये दुखणे, पाळीमधनं खूप जास्त ब्लड जाणे किंवा कमी जाणे, स्राव कमी असणे, तसेच मेन्स्ट्रुअल सायकलमधले विविध प्रॉब्लेम्स, पुन्हा वंध्यत्व आणि विविध प्रकारचे डेंग्यू किंवा मलेरियल फिवर, वारंवार जुनाट जो फिवर आहे, वारंवार ज्यांना ताप येतो त्यांना, अल्सरेटिव्ह कोलायटिस, पुन्हा सर्दी, पीनस, शुक्रग्रह म्हणजे शुक्राचा वेगाचं धारण केल्यानंतर जो होतो किंवा विविध अधारणीय वेगाच्या धारण केल्यामुळे जे विविध आजार उत्पन्न होतात त्याच्यातही बस्ती खूप चांगला काम करतो. असा हा बस्ती अतिशय उपयुक्त आहे. आयुर्वेदामध्ये त्याला अर्धी चिकित्सा म्हटले जाते. म्हणजे नुसत्या बस्तीने आपण अर्धी आपले आजारावरचे काम किंवा अर्धी ट्रीटमेंट आपली होत असते. म्हणून आपण बस्ती चिकित्सा करावी आणि बस्ती चिकित्सेनंतर मात्र रसायन चिकित्सा करून घ्यावी. मात्र.